नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या शुभमचं लग्न अगदी जवळच आलेलं आहे, त्याच्यामुळं सांडगे पापडाची तयारी चालली आहे. तर आज त्याचे सांडगे पापड तोडण्यासाठी आम्ही सगळ्याजणी जमा झालो. तर चला बघूया आपण. असं म्हणतात पूर्वीला वडा तोडल्याशिवाय येडा घालत नाही. येडा म्हणजे अगोदर सांडगे तोडायचे, तर त्याला वडे म्हणतात, वडे पापड. तर आधी ते तोडायचे आणि नंतर पापड लाटायचे असतात. तर पापड आधी लक लाटायचे नसतात, अगोदर सांडगे तोडून. तर सांडगे तोडताना आपल्याला आधी पाच पांडव तयार करायला लागतात. तर अगदी त्या पिठाचेच गो असे लंबकुळे करायचं पेरवर. आणि मग आता ते काम माझ्याकडंच आलं, तर आता मी करते ते पांडव. अगोदर त्यांना पूजायचं, त्यांना हळदी कुंकू व्हायचं आणि नंतर बाकीचे वडे तोडायला सुरुवात करायची असते. तर वडे थोडेच तोडायचे म्हणजे सांडगे, आणि क पापड होते चार पाच किलोचे. तर बघा आपण वडे पापड करायला सुरुवात केली आणि सगळ्या पाचजणींनी सुवासिनींनी हळदी कुंकू वाहून सुरुवात करायची. तर बघा आपण केली आहे सुरुवात.
तर चला, शुभमच्या लग्नाची तारीख आहे वीस मे दोन हजार पंचवीस. तर शुभम आणि अक्षदा, तर सर्वांनी लग्नाला यायचं हां. पण अजून बरेचसे कार्यक्रम बाकी आहेत, पण त्यामध्ये सुद्धा आपण सांगू. आणि शेवट शेवट कसं आहे, आपल्याला सवासणी घालायला लागतात देवीच्या आणि क बांगड्या, हळद सगळे कार्यक्रम होणार. तर चला, तुम्ही पण लग्नाला या आणि आमच्याबरोबर आनंद घ्या.